Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगांव शहरातील कालिंका माता मंदिर शेजारील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 जवळील दलपतराव पाटील शॉपिंग सेंटर तसेच नजीकच्या व्यावसायिकांनी आमदार, स्थानिक नगरसेवक, महानगरपालिका अधिकारी यांच्याकडे गेल्या 15 ते 17 वर्षांपासून वारंवार मागणी करूनही साधा रस्ता आणि गटारी करून दिलेल्या नाहीत. याउलट महामार्गापलीकडून येणारे सांडपाणी थेट या व्यावसायिकांच्या दुकानासमोर साचून राहत असल्यामुळे नागरिकांना पाण्याच्या डबक्यातूनच मार्ग काढावा लागत आहे. सध्या जोरदार पडणाऱ्या पावसाचे पाणी तर गटारी नसल्यामुळे थेट व्यावसायिकांच्या दुकानातच शिरत आहे.
नमस्कार, मी विशाल दिगंबर पाटील.
जिल्हा सरचिटणीस, भाजपा OBC मोर्चा. आपण कालिंका माता जवळील परिसरामध्ये या ठिकाणी उभो आहे. दलपतराव पाटील शॉपिंग कॉम्प्लेक्स हा परिसर या ठिकाणी आहे. या ठिकाणी सगळ्यात मोठी समस्या म्हणजे पाऊस पडल्यानंतर इतकं पाणी वाहतं, कारण या ठिकाणी गटरी नाही आहेत, त्याचप्रमाणे रस्ते सुद्धा नाही आहे, कुठल्या प्रकारचा सफाई कामगार सुद्धा या ठिकाणी येत नाही. म्हणजे इतकी दयनीय अवस्था आहे या ठिकाणी की या ठिकाणी जो कामगार वर्ग आहे, जो लेबर वर्ग आहे, तो सगळा स्वतःचा जीव धोक्यात घालून या ठिकाणी काम करतोय. कारण हे सगळा हा डेंग्यू इतका म्हणजे वाईट परिस्थिती आहे आणि इतक्या परिस्थितीमध्ये या लोकांना अशा ठिकाणी काम करावं लागतंय की पाऊस पडतोय, पाणी निघायला जागा नाही आहे, कुठल्या प्रकारच्या या ठिकाणी महापालिका सुविधा देत नाही आहे. महापालिका भरमसाठ टॅक्स या ठिकाणी प्रत्येकाकडून घेतं, कुठल्या प्रकारची सुविधा देत नाही. गेल्या मागच्या वर्षी 8 डिसेंबर 2023ला तत्कालीन आयुक्त विद्या गायकवाड मॅडम आणि जळगाव शहराचे लाडके आमदार राजूमामा भोळे यांनी या ठिकाणी या रस्त्याची पाहणी केली होती. तेव्हा आम्ही सर्वांनी मिळून त्यांना मागणी केली होती की आपण या ठिकाणी गटरी करा, रस्ते करा. परंतु मामांनी आम्हाला त्यावेळी शब्द दिलेला होता की हा रस्ता आपण 58 कोटींमध्ये याला आपण टाकू. अजूनपर्यंत 58 कोटी काय कुठल्याच प्रकारच्या याच्यामध्ये या रस्त्याला समाविष्ट केलेला नाही आहे, गटरी सुद्धा झालेल्या नाही आहे. आहे तीच परिस्थिती आहे, त्यापेक्षाही भयंकर परिस्थिती आहे. आपण बघू शकता या ठिकाणी की इतकी वाईट परिस्थिती. आमच्या महापालिकेला हात जोडून सांगणं आहे की आता झालं गेलं, जे झालं ते झालं, आता तर महापालिकाही अस्तित्वात नाही आहे, पण आपण इथल्या लोकांची काहीतरी अवस्था पाहावी की कसे लोक काम करताय, कशी अवस्था आहे. आणि आपण या ठिकाणी आम्हाला ज्याप्रमाणे आपण कर घेतो त्याप्रमाणे आपण लोकांना सुविधा या दिल्या पाहिजे, कारण सुविधा देणं हा लोकांना दिलेला अधिकार आहे, महापालिकेने ते द्यायला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
मी महावीर प्रसाद जांगीड. इथे आमचं दुकान आहे, दलपतराव पाटील कॉम्प्लेक्स शेजारी आमचं दुकान आहे. इथे मी 40 वर्षापासून राहतोय. अजूनही महापालिकेने कधीही रस्ता, गटारी काहीच सुविधा दिलेली नाही आहे. आम्ही प्रामाणिकपणे दरवर्षी कर भरतो आणि इथे काहीच सुविधा दिलेली नाही आहे. आमचे शेजारी रहिवासी घर आहे, त्यांचे मुलं बाळं सगळं शाळेत जातात, पाण्याचे भरलेल्या रस्त्यात म्हणजे ते पायी पायदळ जातात आणि त्यांना एवढा त्रास होतो, कधी दप्तर पडून जातो, कधी पाय सटकून जातो, एवढा त्रास होतो. आणि महापालिकेला हात जोडून विनंती आहे की आम्ही ज्याप्रमाणे कर भरतो त्याप्रमाणे आम्हाला सुविधा द्यायला पाहिजे, ही आमची नम्र विनंती आहे.